आम्ही जळगाव शहरातील एक मध्यवर्ती ठिकाणी नवी पेठचं समोर युनियन बँक आहे, इकडे नवी पेठ आहे. आता या ठिकाणी एक माणूस आपलं एक दुःख कथन करतोय. हा बोला.
हा, मी मोंढाळे तालुका पारोळा या गावाचा रहिवासी असून तर मी इथे फुले मार्केटमध्ये माल घ्यायला आलो आणि पाऊस भरपूर चालू होता, तर गुडघ्याभर पाणी होतं.
हां. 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 हां.
मी सरळ येत होतो आणि या गटारीमध्ये डायरेक्ट मी पडलो.
हां. हां.
माझे साडेतीन हजार रुपयाचे कर्णयंत्र मशीन, मोबाईल, घड्याळ आणि घड्याळ सात छत्र्या माझ्या वाहून गेल्या.
हां. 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 हां.
माझ्या पायाला मार लागला.
हां.
तरी मी आज आज दिनांक महानगरपालिका यांना आज अर्ज दिलेला आहे.
हां. तुम्ही कुठे पडले होते नेमके?
या येथे पडलो होतो. आता सरळ आलो, इथे पडलो, छत्री सोडली, सर्व सोडलं, माझ्या पायाला थोडं.
म्हणजे कसं काय, कसं काय? म्हणजे मोटरसायकल होती का पायी पायी होते?
नाही नाही नाही, मी पायी येत होतो, मोटारसायकल नव्हती.
हां, काय लागलं तुम्हाला?
हे पायाला माझ्या थोडंसं लागलं आणि याच्यात डायरेक्ट आलो.
हा हा हा. मग तुम्हाला कोणी बाहेर काढलं? मग कोणी बाहेर काढलं?
कोणी या बाबांनी आवाज दिला मला, ये-
काय रे वाडा तू होता, काय झालं?
नाही, ते बाबा तिथून आले.
हा.
हा हा
मी ना आवाज दिली ते बाबांना, ते त्यांचे कान
हा
याला पकडलं मी.
खराब होते ना, त्यांना ऐकू आलं नाही, डायरेक्ट पडून गेले खाली.
हा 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 हा
आवाज दिला तरी पण ते आवाज आला आणि त्यांना पडून गेले खाली.
हा.
त्याचे पैसे पण वल्ले होऊन गेले, मोबाईल पण वल्ले होऊन गेले आणि छत्री पण गेली त्यांची खाली.
मग
वाहून वाहून चाललं होतं, मी ना काढला त्यांना.
बाबाला तू काढला? अरे वा, तू प्राण वाचवलं त्या माणसाचं. माणसं बघा, या जळगाव शहरामध्ये हे महानगरपालिका आहे आणि या ठिकाणी भाजपचा आमदार दहा वर्षे निवडून आले. भाजपाची पाच वर्ष सत्ता होती, आताही आहे दोन अडीच वर्षापासून. केंद्रात नरेंद्र मोदीची भाजपाची सत्ता आहे दहा बारा वर्षापासून. आणि या जळगावची अवस्था असं आहे, या जळगावला गिरीश महाजन म्हणायचे हाँगकाँगनी शांघाय बनवू. अरे हाँगकाँग काय शांघाय बनवता, आता काय न म्हणजे इथं नरकवास बनलेला आहे. म्हणजे नेरी नाक्यावर माणसं नेण्याऐवजी इथंच माणसं डुबवलेली काय वाईट आहे. आता हा माणूस जर समजा त्या गटारीत वाहून गेला असता आणि हा तरुण जर त्या ठिकाणी नसता तर काय अवस्था झाली ती. हे बघा जळगावच्या नगरसेवकांनो, महापौर आणि आमदार सुरेश भोळे, तुम्हीही आमच्या नागरी सुविधांसाठी निवडून देत असतो. तुम्हाला आम्ही फालतू धंदे, फीत कापणे, नाच गाणे करणे, दारूची दुकानं चालवणे यासाठी निवडून देत नाही. आणि म्हणून ही गटार ताबडतोब झाकली पाहिजे. हे गटार म्हणजे काय? अरे शर्मेची गोष्ट आहे, कलंक आहे हा जळगाव महानगरपालिकेला.